पावसाळ्यात कसं वज्ज किती बी असू दे हो, टाकू टाप नेणार घरला. वय वय वय, खरं वज्ज उचलू लागा कोणतरी पाहिजे. नाही स्वतः स्वतः कापा, स्वतः स्वतः डोसक्यावर घ्या, निम्मा जीव जातोय तिथेच. उचलते होय तिची बनाई. हा तवर म्हशीनं मला वाटते रात्री सपनात आली, म्हणली अण्णा काय बी कर, चांगलं चुंगलं खायला घाल. रेड नेपियर लावले, रेड नेपियर लावा लागलोय आता. ए म्हणलो खा बांबलच पण काय करा म्हणलो, दूध दे मला. म्हणली केनानं दूध देणार, केनानं. I I गव्हात काय वज बारका आहे बाई, वरनं पाऊस लागते त्याला आणि हे गव्हात या मागे कसं आहे. आता डोळं करतो करतो बारीक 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 आणि लावतो. खाऊ दे तिची म्हणा बांबलूच पर्यंत. कुठची वाट आहे ती? थांबा थांबा थांबा, वाटेनं जायला पाहिजे. आणि तिची भना एकदा गुलागलो का नाही होय ते आणि मानगुडी पडले की तिची भना मजात आणि तुट तुटायचा आणि काय म्हणत्या तसं आखरीत घडायचं. <laughs> काय करे ना. थांबा बाबा, आले खळग आले माझे. टाकतो तेवढा भारा खाली, टाकून चालायला नाही. होय कोंबडा आल्या, डोळा आल्या त्याला हे आणि मोडलं म्हणजे तिची भना. ती आणि कुठे तीन रुपये डोळा आणलाय तिकडनं नरवाडात. I I I थांबा बाबा, आला बापा, लावतो. कसा आहे पावर, शेतकरी पावर, रॉयल कारभार. <laughs> आईचं काय.